भाऊ कडू यांच्या उपस्थितीत बैलगाडा शर्यतीला तामसा येथे सुरुवात हनुमान जन्म उत्सवानिमित्ताच तामसा येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष ओमप्रकाश उर्फ भाऊ कडू यांच्या उपस्थितीमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाच्या हदगाव तालुक्याच्या वतीने तामसा येथे भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी भाऊ कडू म्हणाले की बैलगाडा शर्यत ही माझा आवडीचा विषय आहे व सरकारने सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजे तसेच शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव दिला पाहिजे तसेच दिव्यागांना सहा हजार पेन्शन हे दिलीच पाहिजे तसेच शेतकऱ्यांसाठी आम्ही हे आंदोलन पुढे सुरूच राहणार असून सरकारने आमच्या मागण्याकडे लक्ष द्यावे असे ओम प्रकाश उर्फ बच्चुभाऊ कडू यांनी सदर प्रसंगी म्हणले आहे तसेच बैलगाडा शर्यतीसाठी तालुक्यातून अनेक बैलगाडा शर्यतीचे शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम आमच्या अनिल भाऊ हा कार्यक्रम ठेवलेला आहे मला माझाही खूप आवडीचा विषय आहे आणि सरकारला मला सांगायचं आहे पटाच्या निमित्तानं जसं आम्ही बैला हाकलतो ना तसं सरकारही कर्जमाफी आणि दिव्यांगांच्या मानधनासाठी हाकलल्याशिवाय राहणार नाही ज्या पद्धतीनं आम्ही सरकार वागत आहे त्याच ताकदीनं आम्ही सुद्धा सरकार सोबत या माध्यमातून आंदोलनाच्या माध्यमातून वागू मी अनिल भाऊ कदमांना सुद्धा हा शंकरपट ठेवल्याबद्दल शुभेच्छा देतो पुढच्या वर्षी ते जिल्हा परिषद सदस्य म्हणून या पटाचं आयोजन करतील अशी अपेक्षा करतो दिवसात दोन गुन्हा दाखल झालेले आहेत मला असं का वाटतंय का कडक आहे पण प्रशासकीय जी काही झरप पाहिजे ते सध्या नाही आहे आणि ते झरप बसून सरकारची खर तर भूमिका महत्वाची आहे गृहमंत्री आमचे देवेंद्रजी आहे त्यांनी या सगळ्या होणाऱ्या महाराष्ट्रातल्या एकंदरीत वर्षभरातल्या घटनेचा अभ्यास करून यावर निवड कायदेशीर कारवाई नाही तर अशी जे प्रवृत्ती निर्माण होतं अशा पद्धतीनं जे काही लोक समोर येत असतात याच्यावर मला वाटतं एक संशोधनही होणं फार महत्वाचं आहे कारण की लहान लहान मुलीवर होणारे अत्याचार दिवसांदिवस या महाराष्ट्राला दिवस शोभणारे नाही आणि आम्हाला फडणवीस साहेबांकडून अपेक्षा आहे का आपण जेवढं लक्ष राजकारणात घालतोय तेवढं या बाबीकडे त्यांनी घालावं अपेक्षा